पत्रकार दिनानिमित्त भडगाव येथे मान्यवरांच्या हस्ते सन्मान सोहळा संपन्न. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आयोजन. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त भडगाव येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचं आराध्य दैवत दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय पोलीस अधीक्षक धनंजय येरुळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Pachora bhadgaon मतदारसंघाचे आमदार kishor patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणारे मान्यवर, सेवाभावी संस्था, महिला बचत गट, प्रतिष्ठान यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रसंगी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाने आमदार kishor patil यांना bhadgaon तालुक्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना पत्रकार संघासाठी कार्यालय उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आलं. या कार्यक्रमावेळी अखिल भारतीय ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे जळगाव जिल्हाध्यक्ष भानुदास महाजन, उपाध्यक्ष संजय कोतकर, उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस डॉक्टर बी बी भोसले, दीपक अमृतकर, भरत चव्हाण, bhadgaon तालुका अध्यक्ष निलेश महाले, उपाध्यक्ष विलास पाटील, कोषाध्यक्ष अमीन पिंजारी, सचिव भाऊसाहेब सूर्यवंशी, खजिनदार समाधान पाटील, कार्याध्यक्ष अमीन शहा, संजय महाजन, चेतन पवार, गुलाब नेरपगार आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी आमदार kishor patil यांनी पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्या मनोगतात महिला बचत गट यांच्या कामाचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष DYSP Dhananjay Yerule यांनी आपलं मनोगत व्यक्त करून पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी bhadgaon तालुक्यातील तसेच शहरातील मान्यवर व पत्रकार बांधव उपस्थित होते. यांच्यासह पदाधिकारी व सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका bhadgaon, जिल्हा जळगाव.
Loknayak news.